पाडलं ना ते बघा, तुम्हाला सांगते, नदीवर आलं ना असलाच गोंधळ असतो सारखा ह्यांचा. त्याला पकडून आणि इकडं घे, पकडून त्याला इकडं आण. हे फुलपाखरू, अरे खड्ड्यात फुलपाखरू.
कुठे?
त्या गवतावर बसते मासे.
मोठा खेकडा.
लय मासे आल्यात, पण ते जातात खाली लगेच पटापटा पटापटा.
ये इकडे, इथे थांबायचं.
एवढ्या जवळ असून येत नाही. पकडायला गेलं की लगेच
ठेव इथं, इथं, इथं.
असं लांब लांबच फिरतात ते मासे, जवळच येत नाही. जवळ अजिबात यायला नको म्हणतात. हो का, किती मासे पोवायला लागल्यात, पण ते लांब लांब तरंगतात. पकडणार मासे आलं ना गोळकाच मग त्यांना सापडतो. आपण थोडं पण जवळ गेलं की पळालेच लगेच लांब. आता इकडं इकडं पण येतात बरं का. इथं इकडं दिसते का नाही काय माहीत नाही, पण आहे तिथंच.
अगं पाडशे ना चिऊ, पाडलं की मग बघ लय डेंजर, तुला येणार नाही.
थांब आधी 2 मिनिटं हलू नको. आई, दाखव ना खेकडा.
का घाणेरडं तुझी बॅगेत होते मी सांगितलं.
बघ किती मासे थांबले तिथं.
हा.
दिसले का?
मांडीवर बसायचं.
तिथं बस, तिथं बघ, तिथं बघ किती बसल्यात मासे. दिसले का तुला मासे? ते दिसले का? तिथं बघ ना, तिकडे तिकडं ते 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 दिसले का? अरे पाण्यात बघ, तिकडं कुठं बघतो? ते तिकडून पण येतात ते. लय मासे आहे ते खायला. मासे बी लय कलाकार असतात बरं का. पकडायचं म्हणलं, बोललं तरी पुढं पळतात लगेच. त्यांना चाहूल कळती, दिसलं तर लगेच पळून जातात आतमध्ये. आणि असे शांत वातावरणात सगळे वर येऊन बसतात. थोडं पण जवळ यायला बघा, लगेच गायब होतात. काय करायचं माशांना?
माशांना भेटू.
तिथं बसल्यात येऊ घेऊन काय ते सगळे किती बसल्यात बघ मासे तिकडं. इकडं सगळीकडे इकडं हे केलं का तिकडं जातात, तिकडंच हे केलं. काळे मासे तर लय आहेत बरं का ह्याच्यामध्ये, ते दिसतच नाहीत आतमधले मासे. मोठे मासे काय करतात, छोट्या मासे बारके असतात ना, त्याला गप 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 खाऊन घेतात सगळे, पटापट पटापट खाऊन घेतात. आता ते लांब लांबच मासे तरंगायलात बरं का. ते तिथं किती मासे आहेत तिथं.
दिसत नाही ते तिथं.
अय्या, हाय ना एका माणसाने.
डबके मारतात ते अलीकडे आले.
पाणी दिसते हा ह्याच्यात.
पाणी दिसते रे. तिकडंच आहे ते. मला तर पकडायला जावं वाटाले. असं एक टाकायची जाळी ना, पटकन सगळी वरती येते, आहे का नाही? त्या पायपाकडं तर लय आहेत बरं का, पायपाच्या तिकडं.
मग
कुणाकुणाला मासे आवडतात? मला तर मासे आवडतात बरं का, पण बांगडा मासा आवडते.
मला
असलं मासा लय काटे याच्यामध्ये, हे काय आपल्याला काटे काढणं होत नाही ना, काय नाही. नरड्यात घुसल म्हणून भीती वाटते. पण कुणाकुणाला आवडते मासा मला नक्की सांगा.
त्याच्यात काटा असतात, काटे काटे.
आणि तुम्हाला जर पकडता येत असेल तर ह्या नदीवर येऊ शकता तुम्ही पकडायला मासे. एकदा जाळं टाकलं की एक 2-3 किलो मासे सापडतात.
माझे पप्पा.
एवढी सोपी नदी आहे, एवढं काही पाणी पण नाही डोक्या इतकं.
आई, त्यात मोठा मासा.
हां, डोक्या इतकं पाणी पण नाही, पण खायला मासे पकडायला सोपं आहे, पण आमच्यासारख्याला नाही पकडता येत, खाली उतरून काढता नाही येत.
त्याची माझा आला. काय बोलला? माझा आला.
तर ते ज्यांना आवडतं त्यांनी आवडीनं येऊन इथे पकडावे, असं माझं सांगणं आहे. ज्याला आवडते त्यांना खाऊ शकता तुम्ही आणि पकडू बी शकता येऊन. तर कसे वाटले आमचे नदीचे मासे नक्की सांगा. नक्की या पकडायला मासे. सुधा नदी, सुधा नदीला या. Bye bye.
Bye bye, tata.